परिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय खळबळ उडालेली आहे, कारण की निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरताना अनेक दिग्गजांचे तिकीट कापण्यात आले, ज्यामध्ये ज्या नगरसेविका होत्या, नगरसेवक होते, यांचे तिकीट कापण्यात आल्याने त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येते. तसेच या प्रभाग क्रमांक 12मधील काही एक नगरसेविका आहेत, त्यांचं देखील तिकीट कापण्यात आलं, त्यामुळे त्यांच्यात एक नाराजी दिसण्यात आली. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमकं काय झालं होतं, काय प्रकरण आहे, ते काय सांगाल? प्रभाग 12मधून तुम्ही नगरसेविका होत्या आणि ऐनवेळी शेवटी तुम्हाला विश्वास होता की त्यावेळी तुम्हाला तिकीट भेटणार आहे आणि शेवटच्या क्षणावर तुम्हाला तिकीट नाकारण्यात आलं, काय कारण असेल?
मी अगोदर 12 नंबर वॉर्डमध्ये निवडून आले, त्यावेळेस त्यांचं सारखं हेच म्हणणं असायचं, तुम्हाला तिथे ओळखत कोण होतं. पण त्यांना ठीक आहे, माझं काम सगळं माझ्या परिसरात होतं, 4 नंबर 5 नंबर जो आता वॉर्ड आहे त्या इथे काम होतं, वेळेवर मी तिथे गेले, मला कोणी ओळखत नव्हतं, पण लोकांनी जी मतं दिली ती भारतीय जनता पार्टी कमळाला बघून दिली, त्यांनी कुठल्या व्यक्तीला बघून दिली नव्हती. त्यांचं असं म्हणणं होतं की जी कंपनी चालते त्या कंपनीचे जे चालवणारे आहेत त्यांना बघून मतं दिली.
आता तुम्ही कुठल्या प्रभागातून इच्छुक आहात, अपक्ष भरणार आहात की तुर्तास थांबणार आहात?
मी आता 5 नंबर वॉर्डमधून भरलेलं आहे आणि माझं ऑलरेडी तिथे काम आहे आणि मला खऱ्या अर्थाने त्या लोकांच्या खूप काही समस्या आहेत, त्याच्यामुळे मला तिथे काम करायचं आहे. रस्ते तिथले बरोबर नाही आहेत, सगळा कचरा रस्त्यावर पडलेला असतो, सगळं अस्वच्छता आहे तिथे. पुन्हा रिडेव्हलपमेंटची कामं तशीच्या तशी 10-10 15-15 वर्ष लोक बेघर आहेत, अक्षरशः काही लोक तर बिचारी देवाघरी निघून गेली घराचं स्वप्न बघता बघता. तर मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे तिथे.
या वॉर्डमध्ये या अगोदर भाजपचेच नगरसेवक होते, आता तुम्ही येणाऱ्या या याच्यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी लढवणार, तर त्या ठिकाणी जो भाजपचा जनाधार किंवा भाजपकडे लोकांचं जे आकर्षण आहे ते तुम्ही तुमच्याकडे कसं काय वळून घेणार आहात?
कसं आहे, मी सोशल वर्क म्हणून लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, पण तिथे भाजपाचा जनाधार आहे तो प्रश्नच नाही आहे. पण त्यांना 15 वर्षात त्यांना भाजपासाठी त्यांनी विश्वास ठेवून त्या लोकांना नेहमी निवडून दिलं, पण त्यांच्या विश्वासाला ते पात्र ठरतील असं त्यांनी काहीच काम नाही केलंय ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी माझ्याकडनं बघा, ऑलरेडी माझ्याकडे पद असो नसो, मी त्यांच्यासाठी कायम काम करत राहिलेली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की त्या माझ्या कामाकडे बघून ते मला निवडून देतील.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये असे कोणते मुद्दे आहेत की त्या मुद्द्यांवर तुम्ही ठामपणे मतं मागू शकता?
प्रभाग क्रमांक 5 मध्ये एकतर हा जुना वसलेला एरिया आहे, त्यामुळे इतका कंजेस्टेड आहे, बिल्डिंग इतक्या जुन्या झालेल्या आहेत, जर्जर झालेल्या आहेत, पण आज त्यांना तोडायची ऑर्डर असली तरी तोडू शकत नाही, कारण लोकांना भीती वाटते बिल्डिंग बनेल की नाही पुन्हा. कारण लता जाडेश्वर हे त्याचं मेन उदाहरण आहे. त्या लता जाडेश्वरसाठी सुद्धा मी किती ठिकाणी फिरले असेल, पण कोणी तिथे बघत नाहीये. किंवा अशा कितीतरी बिल्डिंग आहेत, एकदा तुटल्या की बनणे कठीण होतंय. तर त्यांचा मेन मुद्दा आहे या शहराला सुंदर बनवण्याचं, प्रभागाला सुंदर बनवण्याचं आणि लोकांना मेन म्हणजे घरं मिळतील पाहण्याचं त्याच्यासाठी मेन माझा फोकस असणार आहे.
2 दिवसांपूर्वी ज्यावेळी तुमचं तिकीट नाकारण्यात आलं शेवटच्या क्षणाला, त्यावेळी तुम्ही एक व्हिडिओ प्रतिक्रिया दिली होती प्रसारमाध्यमांना. त्याच्यामुळे तुम्ही सांगितलं होतं की भूमिपुत्रांना डावललं जात आहे. त्याच्यात नेमकं किती तथ्य आहे?
बघा, भूमिपुत्रांना डावललं जातं हे तर तुम्ही आता ह्याच्यात पाहिलं असतील किती लोकांची तिकीटं कापलेली आहेत. आणि त्यांनी पुन्हा त्याच्यानंतरच एक त्यांचं स्टेटमेंट होतं की हे बघा मी भूमिपुत्रांना दिलेलं आहे, पण कोणाला देतात? डिवाइड अँड रूल जसा असतो ना इंग्रज लोकांचा, तसा एक इंग्रज इन्व्हेस्टमेंट कंपनी सोडून गेलाय, ते लोक अजून भरतात आहे, तशी दुसरी कंपनी अजून डिवाइड अँड रूल करून आगरी आगरी लोकांमध्ये जे भूमिपुत्र आहेत त्यांच्यामध्ये आपसामध्ये भांडण्यासाठी त्यांना उभं करतात की जो नवीन चेहरा आहे, नवीन चेहरा असला तर काय बोलूच शकत नाही ना, त्यांना सोशली माहिती नाही आहे, लोक अजून ते वॉर्डमध्ये गेलेले नाही, ते काय बोलू नाही शकणार, त्याच्यामुळे ते त्यांनाच तिकीटं दिलेली आहे.
सध्या आता जे काही राजकीय वर्तुळामध्ये जे काही घडामोडी होत आहे मीरा भाईंदरमध्ये, त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 5 मध्ये आत्ताच्या सध्या जनतेचा कौल काय आहे?
जनतेचा कौल कारण कसं झालंय, मी खूप वर्षापासून ह्या लोकांशी जोडलेली आहे, त्यांच्या समस्यांशी जोडलेली आहे, त्यामुळे आज त्यांनी माझा विश्वासघात केलाय, पण प्रत्येक जनतेला असं वाटतंय की कुठेतरी त्यांच्या पाठीत सुरा खुपसलाय. अक्षरशः लोकांच्या डोळ्यातून अश्रू येतात आहेत. त्याच्यामुळे जे पण काय आहे ती लोकच त्यांना दाखवून देते.
जसं की आपण पाहिलं की ज्या ठिकाणी त्यांना अपेक्षा होती त्या ठिकाणाहून त्यांचं तिकीट कापल्यानंतर त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या जोरा मोठ्या थाटामाटात प्रचार करून स्वतः विकासाच्या मुद्द्यांवर ते निवडणूक लढवणार आहेत.